काळे हरभरे हे जाडीने मोठे असतात. ते खाण्याचे अनेक फायदे आहेत. काळे हरभरेमध्ये अधिक प्रमाणात पौष्टिक तत्व असतात. काळे हरभरे खाल्ले तर आपले वजन कमी होण्यास मदत होते. काळे चणामध्ये अनेक प्रकारचे विटॅमिन व निरनिराळे मिनरल्स आणि भरपूर प्रमाणात फायबर असते. फायबरमुळे आपले वजन कंट्रोल करू शकतो आणि आपली पचनशक्ती मजबूत होण्यास मदत होते. काही अभ्यासानुसार काळे चणा किंवा हरभरे ब्लड शुगर आणि हाय कोलेस्ट्रॉलला कमी करण्यास मदत होते. एक कप काळे चणामध्ये 269 कॅलरीज प्राप्त होते. त्याचप्रमाणे एक कप काळे चण्यामध्ये 14 ग्रॅम प्रोटीन, 12 ग्रॅम फायबर, 4 ग्रॅम healthy fat असते. त्याचबरोबर अनेक प्रकारचे मिनरल्स आणि अँटीऑक्सिडंट असतात. त्यामुळे हे पौष्टिकता मिळवण्यात खूप शक्तिशाली आहे. काळे चण्याचे फायदे. हेल्थलाईनच्या रिपोर्टनुसार काळे चणा आपले वजन कमी करण्यास क्षमता असते. आपण जर काळे चणे भिजवून खाल्ले तर आपली दिवसभर भुकेवर नियंत्रण राहण्यास मदत होते. आपण जास्त जेवण करू शकत नाही. यामध्ये प्रोटीनचे भंडार असते, त्यामुळे आपल्याला दिवसभर एनर्जी कमी होत नाही. प्रोटीन असल्यामुळे आपले भुकेवर कंट्रोल करण्याचे हार्मोन्स निघत असतात. त्याचे शुगर कंट्रोल. अनेक प्रकारे काळे चणे ब्लड शुगर कंट्रोल करतील. काळे चण्यामध्ये ग्लायसेमिक इंडेक्स खूप कमी असते. आपण काळे चणे खाल्ल्यास पोटामध्ये कार्बोहायड्रेटचे पाचन खूप कमी प्रमाणात होते. आपले ब्लड शुगर लवकर वाढत नाही. याचे प्रमाण अभ्यासातून निघाले आहे. त्याचे पचनशक्ती वाढण्यास मदत मिळते. काळ्या चण्यामध्ये सॉल्युबल फायबर असते. हे फायबर पोटामध्ये पाण्यासारखी वस्तू बनवते. पोटामध्ये गुड बॅक्टेरियाची संख्या वाढवते. त्याचबरोबर बॅड बॅक्टेरियाची संख्या कमी करण्यास मदत. त्याचबरोबर पोटात गॅस, अपचन इत्यादी समस्येपासून मुक्ती मिळते. काही अभ्यासातून दिसून आले आहे की यामध्ये कोलोन कॅन्सरची आशंका कमी करण्यास मदत होते. तसेच हार्ट प्रॉब्लेम कमी करण्यास मदत. काळ्या चण्यामध्ये मॅग्नेशियम आणि पोटॅशियम असते. हे दोन्ही तत्व आपले हार्ट मजबूत बनवण्यास मानले जाते. याच्या सेवनाने ब्लड प्रेशर कंट्रोलमध्ये राहते. हे बॅड कोलेस्ट्रॉल आणि हायड्रोग्लिसराइड्स दोन्ही कमी करण्यास मदत होते. हे दोन्ही आपले हार्ट अटॅकचे कारण बनत असते. त्याचबरोबर की कॅन्सरचे कमी होण्यास प्रमाण कमी होते. तसेच गर्भवती महिलांसाठी सुद्धा काळे चणे फायदेशीर आहेत. ह्यामध्ये प्रोटीन आणि आयरनची मात्रा जास्त असते. गर्भवती महिलांना प्रोटीन आणि आयरनची जरुरी असते. काळे चणा हिमोग्लोबिनचे प्रमाण बॅलन्स करण्यास मदत मिळते. या महिलांना नवजात मुलांना दूध पाजत असते त्यांना काळे चणे खूप फायदेशीर असतात. ह्या सर्व कारणामुळे आपण काळे चणे आपल्या आहारामध्ये समाविष्ट करा.